नमस्कार, आजच्या सत्य घटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. अनैतिक संबंधांची कीड समाजव्यवस्था पोखरत निघाली आहे. विवाहित महिला परपुरुषाच्या नादाला लागली की तिला नवरा नको होतो. कधी एकदा आपल्या नवऱ्याला आपल्या मार्गातून बाजूला करू असं तिला होत असते. त्यासाठी तिची काहीही करण्याची तयारी असते. आपल्या प्रियकराला हाताशी धरून ती एखादा गुन्हा करतानाही मागे पुढे पाहत नाही. बेळगावी जिल्ह्यातील तालुक्यातील वन्नूर येथे घडलेली घटना तर धक्कादायक आहे. तिथे एका महिलेने कामाच्या ठिकाणीच एका तरुणाशी प्रेमसंबंध ठेवले. तो तिच्यापेक्षा सात आठ वर्षांनी लहान होता. तरीही ते दोघे एकमेकांच्या शरीरसुखासाठी चटावले. हे प्रकरण तिच्या पतीला समजले तेव्हा त्याने तिला कामावर जाण्यास मनाई केली, पण तिने जुमानले नाही. पतीपत्नीतील वाद वाढत गेला आणि एक दिवस दारात झोपलेल्या तिच्या पतीचे शिर धडावेगळे करण्यात आले. या भयानक घटनेने खूप खळबळ माजली. पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. पोलिसांनी जे सत्य शोधून काढले ते वासनांध महिला किती नीच थराला जाते हे दाखवणारेच होते. या घटनेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. बेळगावी जिल्ह्यातील निंगाप्पा हा पत्नी निलप्पा हिच्यासह राहायला होता. त्याच्या लग्नाला कमीत कमी पंधरा ते सतरा वर्षे झाले होते. त्यांना दोन मुले होती. निंगाप्पा हा मिळेल तेथे मजुरीचे काम करत होता. तर घर व संसाराला हातभार लागावा म्हणून निलम्मा ही एका महिला बचत गटात काम करत होती. तेथेच महेश नावाचा एक तरुण काम करत होता. तो त्या संघात मेन इन्चार्ज असल्यामुळे कामाच्या निमित्ताने त्याचा अनेक महिलांशी संपर्क येत होता. निलम्माचेही कामाच्या निमित्ताने त्याच्याशी बोलणे चालणे होत होते. तशी ती दिसायला देखणी होती. मध्यम बांध्याची, सडपातळ अंगाची, कमनीय देहाची. निलम्मा चार चौघीत उठून दिसत असल्यामुळे तरुण महेशची नजर तिच्यावर खिळून राहत होती. कामानिमित्त ती बोलायला येई तेव्हा तो तिच्याकडे टक लावून पाहायचा. काही ना काही काम करून तो तिला नेहमी बोलवायचा व तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. हा प्रकार हळूहळू तिच्याही लक्षात आला. तशी ती सुखावली. तो इन्चार्ज होता आणि तो तिच्यावर फिदा होता. त्यामुळे तिला मनातून आनंद झाला. तिनेही त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मुळातच तिचा स्वभाव तसा हसरा आणि बोलका असल्याने ती सहजच कोणाशीही लगेच मैत्री करत होती. तिला मनातून महेश हा आवडू लागल्याने ती त्याच्या संपर्कात येण्यासाठी धडपडू लागली. आणि महेशला तेच हवे होते. आता तर तो तिला कधीही बोलावू लागला. दोघांच्या गप्पा तासनतास रंगू लागल्या. तो तिच्याशी सलगी वाढवत तिला कामाचा त्रास कमी होईल का ते पाहत होता. दोघांच्या मनात वासनेची आग भडकली होती, पण इच्छा पूर्ण करण्याची संधी काही मिळत नव्हती. यावर महेशने एक आयडिया केली. एकदा त्याने तिला मुद्दामच जास्त काम दिले. त्यावेळी इतर महिला आपापले काम आटोपून पाचच्या दरम्यान सुट्टी करून निघून गेल्या.
नीलम्मा ही एकटीच तेथे काम करत होती. याच संधीचा फायदा घेत महेशने तिला मागून घट्ट मिठी मारली. याचा तिला अंदाज असल्यामुळे तिने विरोध केला नाही. उलट तिने हसून त्याला प्रतिसाद दिला. तसा तो खुश झाला. ती लाडीकपणे त्याच्या मिठीत शिरली. तो तिच्या मदमस्त देहाला कुस्करू लागला. दोघांच्या उत्तेजना वाढल्या. दोघांशिवाय कुणी नसल्याने त्याने त्या संधीचा फायदा घेत नीलम्माचे एक एक वस्त्र बाजूला केले आणि तिच्या अंगप्रत्यंगाचा स्वाद चाखायला सुरुवात केली. ती खुशीत होती. त्याला हवे ते करण्यास देत होती. मग तोही मागे हटला नाही. दोघांनी लाजलज्जा सोडून ऑफिसमध्ये कामक्रीडा सुरू केल्या. पाहता पाहता ते देहभान हरपून समगमात रंगून गेले. आता त्यांना अडवणारे कोणीच नव्हते. आता सगळ्या बायकांचे काम संपले तरी तिचे काम संपत नव्हते. संध्याकाळी ती जास्त वेळ कामाला थांबत होती. सुपरवायझर म्हणून महेशसुद्धा थांबत होता. ऑफिसमध्ये शांतता झाली की दोघांचा खेळ रंगत होता. हे चोरीछुपे सुरू असलेले प्रेमप्रकरण कोणाला कळणार नाही असं त्या दोघांना वाटत होतं. पण त्या दोघांच्या वागण्यातील फरक, तिथे जास्त वेळ थांबणे हे इतर बायकांच्या लक्षात आले होते. हळूहळू त्या दोघांच्या संबंधाबद्दल कुजबूज सुरू झाली. दुसरीकडे आपली बायको रोज कामावरून उशिरा घरी परत येत आहे हे निगंपाच्या लक्षात आले. त्याने तिला या गोष्टीचा जाब विचारला. त्यावेळी तिने काम जास्त असल्याने घरी यायला वेळ होत असल्याचे नवऱ्याला सांगून मोकळी झाली. पण कामावरील इतर बायकांची चर्चा त्याच्या कानावर गेली. तो तिला जास्तच खोदून विचारू लागला. तेव्हा त्याला तिने इतक्या हुशारीने सांगितले की लोक काहीही सांगतील आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार काय? तिच्या या प्रश्नावर त्याला काही बोलता आले नाही. बायकोच्या सांगण्यावर तो विश्वास ठेवून काही महिने गप्प बसला. ती तिकडे नवऱ्याचा विश्वासघात करून मौजमजा करत होती. महेश तिचा मनसोक्त उपभोग घेत होता. तिला खुश ठेवत होता. ती मागेल तेव्हा तिला पैसे देत असल्यामुळे तिच्या वागण्यात व राहणीमानात चांगलाच फरक पडला होता. हे आता सगळ्यांच्या नजरेत येत होते. परिणामी तिच्या नवऱ्याचा संशय वाढत चालला होता. पत्नी दुसऱ्या पुरुषाच्या नादाला लागल्याने निगांपा रोज दारू पिऊन घरी येऊ लागला. त्याचे डोके सटकले होते. महेश आणि तिच्या संबंधावरून तो तिला शिवीगाळ व मारहाण करून त्रास देऊ लागला. रोजच तो तिला दारू पिऊन मारहाण करू लागल्याने ती वैतागली होती. तिला काय करावे काय नको असं झालं होतं. हल्ली निगाप्पा तिला कामावरही जाण्यास विरोध करत होता. पण ती काही त्याला जुमानत नव्हती. मी कामावर नाही गेले तर तू काय खाणार असं विचारत ती त्याचा अपमान करत होती. याचा राग निंगाप्पाला येत होता. तो अस्वस्थ होता. बायको आपले ऐकत नाही हा मोठा अपमान आहे असं त्याला वाटत होतं. घरातील नवरा बायकोची भांडणे वाढतच चालली होती. तिने ही गोष्ट प्रियकर महेशला सांगितली. ती त्याला म्हणाली की तू माझ्या नवऱ्याचा काहीतरी बंदोबस्त कर, नाहीतर माझा नाद सोड. त्यावर महेशने त्यातून काहीतरी मार्ग काढतो असं सांगितलं. हल्ली महेश हा तिचा नवरा घरी नसतानाही येत असल्याने त्या परिसरात निगापाची बदनामी होत होती. त्यातच एकदा दुपारच्या वेळेला नीलम्मा आणि महेश हे दोघे त्याच्या घरात त्याला नको त्या अवस्थेत सापडले.
त्यावेळी निगाप्पा महेशला मारायला गेला असता त्याच्या तावडीतून महेशला निलम्माने सोडवले आणि पळवून लावले. आता तर डोक्यावरून पाणी गेले होते. निगाप्पाला राग अनावर झाला. त्याने निलम्माचे डोके काठीने फोडले होते. त्यावेळी घराच्या बाहेर भांडणात निलम्माने ओरडून ओरडून निगाप्पाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच ती माहेरी निघून गेली. तिच्या माहेरची परिस्थिती सधन असल्याने ती तेथे काही दिवस राहिली. राग शांत झाल्यावर परत ती वन्नूर येथे आली. परत ती काही दिवसांनी कामावर जाऊ लागली. तिची आणि महेशची भेट परत घडू लागली. तिने महेशला यातून मार्ग काढायला सांगितला. यावर महेशने तिला मालक यलाप्पा याच्या कानावर ही गोष्ट घालण्यास सांगितले. दोन तीन दिवस विचार करून यलाप्पाला तिने सांगितले की माझा नवरा मला दारू पिऊन मारहाण करतो, शिव्या देतो, माझ्या आणि महेशच्या संबंधावर संशय घेतो, त्याला काहीतरी करून संपवा. मी तुम्हाला त्याला मारण्याची सुपारी देते. यावर यलाप्पाने तिला या कामासाठी सात लाख रुपये लागतील असं सांगितलं. निलम्माने आणि महेशने या गोष्टीचा विचार करून यलप्पाला दीड लाख रुपये देतो असं सांगून निगाप्पाचे काम तमाम करा असं सांगितलं. दीड लाखाला यलप्पा तयार झाला. त्याला त्यांनी सत्तर हजार रुपये आगाऊ दिले. त्यानंतर या तिघांनी निगाप्पाला मारण्याचे नियोजन चार महिन्यापूर्वी केले. दीड लाखापैकी यलप्पाला सत्तर हजार रुपये मिळाल्यावर तो कामाला लागला. त्याने निलम्माला काही कानमंत्र दिला. सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे रात्री निंगाप्पा हा दारू पिऊन आला. तेव्हा ठरलेल्या प्लॅननुसार तिने त्याच्याशी भांडण करून त्याला घराच्या बाहेर कट्ट्यावर झोपवले. त्यानंतर तिने महेशला आणि यलप्पाला फोन करून बोलावून घेतले. दारूच्या नशेत निगप्पा हा कट्ट्यावर गाढ झोपला होता. यलप्पा हातात विळा घेऊन आला. त्याने त्या विळ्याने निगप्पाच्या मानेवर एकच वार केला. त्या एकाच वारात निगप्पाच्या मानेला जोडणारी मेंदूची आणि मानेची शीर तुटली. त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. काही वेळातच त्याचा जागीच मृत्यू झाला. सकाळी निगप्पाचा मृतदेह बघून निलम्माने रडारडी सुरू केली. कुणीतरी आपल्या नवऱ्याचा घात केला आहे असं सांगून ती आपली छाती बडवून घेऊ लागली. कुणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून निगप्पाचा मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. मयताच्या डोक्यावर विळ्याने वार केल्याने मेंदूला जोडणारी मानेची शीर तुटल्याने मृत्यू असा उल्लेख पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आला. त्यावरून पोलिसांनी निगप्पाची बायको निलम्मा हिच्याकडे चौकशी केली, पण ती पोलिसांना चुकीची माहिती देत होती. पोलीस या घटनेचा तपास करत असताना निलम्माचे विवाहबाह्य संबंध ती काम करत असलेल्या ठिकाणी महेश नावाच्या तरुणासोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसंच या संबंधाला तिचा नवरा निगप्पाचा विरोध असल्याने नवरा बायकोची भांडणे होत असल्याचेही समजले. त्यामुळे या हत्येप्रकरणात तिचा हात असावा असा संशय पोलिसांना आला. या संशयावरून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले, पण ती तोंड उघडत नव्हती. ती माहिती लपवत असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या. तेव्हा मात्र तिने गुन्हा कबूल केला. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी या घटनेतील महेश आणि यलप्पा यांना ताब्यात घेऊन अटक केली. त्यांच्याकडे या घटनेची चौकशी केली असता यलप्पाने निलम्माने निगप्पाला मारण्याची दीड लाखाची सुपारी दिल्याने हत्या केल्याचे सांगितले.